रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital Adivasi portal.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
सातपुडा परिसरात मुसळधार पाऊस, गोमाई व susari nadi ना पुराचा इशारा, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. सातपुडा पर्वतरांगा आणि धडगाव परिसरात गेल्या काही तासांपासून जोरदार आणि मुसळधार पावसामुळे गोमाई व susari नद्यांना पूर येण्याचा मोठा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे shahada नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक यांच्या वतीने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गोमाई व susari nadi परिसरात झालेल्या मोठ्या प्रमाणातील पावसामुळे रात्रीच्या सुमारास दोन्ही नद्यांमध्ये पाणी मोठ्या वेगाने वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या वस्तीतील नागरिकांनी विशेषतः सावध राहावे आणि कोणीही नदीकाठी किंवा पाण्यात जाऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे. स्थानिक प्रशासनाने आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवली असून संभाव्य धोका लक्षात घेता मदत व बचाव पथकांनाही सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. नागरिकांनी पुढील गोष्टींची काळजी घ्यावी. रात्रीच्या वेळी अनावश्यक बाहेर पडू नये. नदीकाठच्या भागात जाणे टाळावे. अधिकृत शासकीय माध्यमांद्वारे मिळणाऱ्या सूचना व सूचनांचे पालन कराव्यात. घरातील वृद्ध, लहान मुले व अपंग व्यक्तींना सुरक्षित ठिकाणी ठेवावे. आपत्कालीन वस्तू व कागदपत्रांची काळजी घ्यावी.
खूप मोठ्या प्रमाणात जास्त पाऊस झाल्याने गोमाई आणि susari नदीला रात्री खूप मोठ्या प्रमाणात पूर येणार आहे. तरी नागरिकांनी सावध राहावे, सतर्क राहावे, कोणीही नदीत जाऊ नये असे आवाहन shahada नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक यांच्याद्वारे करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.